आज आपण प्रिन्स कट ब्लाऊजची पूर्ण टीचिंग दाखवणार आहोत आणि एकदम परफेक्ट ही टीचिंग आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला टीचिंग करायची आहे आणि जरी तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला ही परफेक्ट अशी ही टीचिंग कळणार आहे. एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने ही टीचिंग आपण करणार आहोत. पाहू शकता या प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि एक खालचा कपडा एकदम हे ठेवायचा, वरचा एकदम लूज ठेवायचा, म्हणजे जो गोल आकार आहे तो क्रिएट होतो आणि परफेक्ट तुम्हाला तुमचा प्रिन्सेस कटचा पफ क्रिएट होत नसेल तर या प्रकारे एकदम हळू हलक्या हाताने तुम्हाला जो फ्रंट आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे परफेक्ट. आणि पाहायचा आहे आपल्याला म्हणजे बरोबर आलेला आहे की नाही. जर थोडासा कमी जास्त झाला तर परत एक म्हणजे पाव इंच शिलाई जो खालचा टक्स आहे तो आपण वाढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की अजून पफ जरा चांगला येईल. या प्रकारे आपल्याला पफचं टीचिंग करायचं आहे आणि खूप सोप्या हाताने खूप सोप्या पद्धतीने आपण हे टीचिंग करणार आहोत. आता पाहू शकता आता दोन्ही आपले टक्स जोडून झालेले आहेत. तर आपण पाहायचं आहे आपल्याला पफ अजून पाहिजे आहे का एवढाच पाहिजे आहे. तर आपण आता आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे तर आपण दोन्ही साईडला तेवढंच अंतर घेऊन आपण हे टीच करणार आहोत. आणि एकदम परफेक्ट हा व्हिडिओ आहे, पूर्ण टीचिंगचा व्हिडिओ आहे आणि जेणेकरून सगळ्यांना समजेल. जरी तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला एकदम परफेक्ट समजेल. आपण कुठं कुठं कटिंग छाटिंग केलेली आहे त्या या पद्धतीने आता आपलं हे जोडून झालेलं आहे. आता हा फ्रंट वाढलेला आहे बघा, ते आपण असं करेक्ट असं हे एक पट्टी घ्यायची, त्या पट्टीच्या साह्याने आपण एकदम लाईनसीर हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही. आता आपला एक फ्रंट थोडासा वाढलेला आहे आणि तो वाढतोच, तर आपण ना 5.5 आपला मोंढा आपण कट केलेला होता, तर त्याच प्रकारे आपल्याला मोजून घेऊन तो मोंढा पूर्ण आपल्याला कट करायचा. म्हणजे ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला अडचण जाणार नाही, मोंढा आपला कमी पडणार नाही. तर आपण हे बरोबर हे जोडून झाल्यावर आपला मोंढा आपण चेक करायचा. आता हे झालं परफेक्ट. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असा आहे आपला पफ तयार झालेला आहे. आता हे मधून आपण कट करायचं आहे कारण याला समोरून काच बटन पट्टी आहे आणि याचा टीचिंग कटिंगचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो सुद्धा पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता हा टक्स दिलेला आहे कारण ज्यांची छाती हेवी आहे त्यांना आपल्याला हा टक्स दिला म्हणजे अजून इथं पप जमा होतो आणि कटोरीच्या आकाराप्रमाणे हे पूर्ण म्हणजे क्रिएट होतो आकार सेम कटोरीसारखा. तर तुम्हाला जर हेवी छाती असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा.
या प्रकारे आता पाहू शकता आपण बरोबर सगळ्या गोष्टी बरोबर करून घेतलेल्या आहेत. सगळे फ्रंट बरोबर करून हे असं मोजून बरोबर करायचं आहे सगळ्या साईडनी. आता मागचा जो फ्रंट आहे त्याला आपण जोडून घेऊया. आता हे शोल्डर जोडल्यानंतर याला मी अस्तर लावलेलं नाही आहे, कारण ह्या कपड्याला अस्तर पॅच करून आलेला आहे, त्याच्यासाठी मी अस्तर जोडलेलं नाही. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला हे बरोबर करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजू आपण हे एकावर एक ठेवून व्यवस्थित अशा बरोबर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि फिटिंगला आपल्याला अडथळा येणार नाही. तर या प्रकारे आपला आता ही साईड कमी जास्त आहे तर ती साईड आपण थोडीशी कट करून घ्यायची. पाहू शकता या प्रकारे. आणि जिथं आपण मोंढ्याचा कट दिलेला आहे तो बरोबर आपला पुन्हा तो कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला कळेल फिटिंगच्या वेळेस आपल्याला तिथूनच आपली फिटिंग यायला पाहिजे. आता आपण ही पाठीची पट्टी 1 इंचाची काढलेली आहे, आपली तयार अर्धा इंच तयार होणार आहे. तर या प्रकारे आपल्याला आता हे पाठीमागचा टक्स आहे तर आपण हे मारून घ्यायचं आहे टक्स. आणि खूप सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजची आपण फिटिंग दाखवत आहोत. तर हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. याच्यावर आपण आता दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही ब्लाऊजला जेवढी फिनिशिंग देताल तेवढं तुमचं ब्लाऊज खूप छान दिसेल. तर आता आपण हे डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि अर्धा इंचाचा, फक्त अर्धा इंचाचा आपला, अर्ध्यापेक्षाही कमी आहे ही पट्टी. ही पट्टी लावल्यामुळं ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. तर पाहू शकता या प्रकारे आपण ही मागची पट्टी लावून घेतलेली आहे. आता समोरच्या पट्टीसुद्धा आपण काढणार आहोत दोन पट्ट्या. ही काच बटन पट्टी आहे.
तर आपण काच बटन पट्टी समोरचा गळा व्ही असल्यामुळं आपण नंतर लावणार आहोत. अगोदर पट्ट्या वगैरे सगळं जोडून घ्यायचं, गोट पट्टी लावून घ्यायची आणि नंतरच आपण बटन पट्टी आणि काच बटन पट्टी लावून घ्यायची, अगोदर लावायचं नाही. जर व्ही गळा असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात की व्ही गळा असेल तर पंचकोनी गळा असेल तर तुम्हाला ह्या काच बटन पट्ट्या ह्या नंतर लावाव्या लागतात, पूर्ण गळा टीच झाल्यावर तरच फिनिशिंग येते.
विक्स कुठे आहे?
तर या प्रकारे आपल्याला ही पण पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण गळ्याची पट्टी घ्यायची. पाहू शकता आपण हे क्रॉस एकदम क्रॉस कट केलेलं आहे. आणि ह्या पण आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायच्या आहेत पट्ट्या. तर या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. आणि आता आपल्याला गोटपट्टी तयार करायची, तर आपलं हे जे टंचन आहे ते आपण काढून टाकायचं आहे. आणि हे वन साइड टंचन लावून आपण ही पायपिंग दोरी टाकून ही तयार करून घ्यायची. आणि आपला ही दोरी टाकल्यामुळं गळ्याची फिनिशिंग जी आहे ते एकदम परफेक्ट येते. तर आता आपण पट्टी लावून घेऊया. ही काच बटन पट्टी आहे ती आपण व्यवस्थित एकावर एक ठेवायची आणि पाहायची कमी जास्त आहे की नाही. तर आपण हे आता पट्टी लावून घ्यायची आहे.
जेवढं तुम्ही फिनिशिंग देता ना गळ्याला तेवढं तुमचं ब्लाऊज परफेक्ट दिसतं आणि एकदम लूक येतं. तर ज्यावेळेस आपण पायपिंग पट्टी लावतो त्यावेळेस व्यवस्थित अशी ही थोडंसं जिथं गोल आकार आहे तिथं ओढून धरायची, ही आकार आहे तिथं जिथं जिथं हे आपले आकार असतात तिथं थोडीशी पट्टी खेचायची, म्हणजे जो आकार आहे तो परफेक्ट येतो आणि ब्लाऊजचा गळा लूज पडत नाही थोडंसं खेचल्यामुळं. नाही तर काय होतं, ज्यावेळेस आपण गळा जोडतो त्यावेळेस लूज जर ठेवलं तर गळ्याची जी रुंदी आहे ती आहे तशीच राहती आणि गळा कधीकधी उतरतो. तर तसं न करता आपण थोडंसं पट्टी वरून ओढून धरायची, म्हणजे गळ्याचा आकार जो आहे तो चांगला येतो आणि गळासुद्धा उतरत नाही आणि लूज पडत नाही. बऱ्याचदा काय होतं, एक साईड लूज पडती, एक म्हणजे गळा असा शोल्डर खाली उतरतं, तर तसंसुद्धा होत नाही. तर थोडीशी पट्टी आपण ज्यावेळेस पायपिंग पट्टी लावून घेतो त्यावेळेस अशी ओढून धरायची, म्हणजे गळा थोडासा आपण जरी कट करण्यात मोठा झाला तरी त्या पट्टीमध्ये आपलं व्यवस्थित येऊन जातं, कारण आपण थोडंसं खेचून पकडायचं म्हणजे खालचा कपडा ऑटोमॅटिक कमी कमी होत चालतो आणि गळा आपला व्यवस्थित कमी येतो आणि टाईटपणा येतो गळ्याला. तर ह्या ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्ही वापरू शकता. आता हे पुन्हा पाहायचं आहे आपण जोडून. आता ही काचपटपट्टी त्याच्यावर दाबटीप, आणि आपल्या हातात असतं ब्लाऊजला फिनिशिंग किती द्यायची. घाईघाई करायचं नाही, एकदम हळू दमाने आपल्याला परफेक्ट ब्लाऊजची शिलाई, दोरे वगैरे कापायचे, तरच तुमचं ब्लाऊज जे आहे ते फिटिंगला म्हणजे दिसायला खूप छान दिसतं आणि फिनिशिंग खूप छान येते. आता हे मशीनचे आहे आपण करून घेणार आहोत.
आणि जिथं आपलं म्हणजे सुरुवात आहे तिथं आपण मशीन थोडीशी मागं पुढं करायचं, म्हणजे बऱ्याचदा काय होतं हुक टाकतो त्यावेळेस आपलं कपडा फाटतो, तर तुम्ही मागं पुढं जर केलं तिथलं म्हणजे तोंडावर, तर अजिबात तुमचं ब्लाऊजचं जी पट्टी आहे ती फाटत नाही, दोरा उकलत नाही. तिथं मात्र थोडंसं असं कमी जास्त करून म्हणजे रफ करून घ्यायचं. तर पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपला गळा आलेला आहे. आता आपण सेंटर करून फिटिंग करून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूने आपण शिलाई मारून घेतलेली आहे. ही शिलाई आतमध्ये जाणार आहे, म्हणजे आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज पडत नाही. शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचं, कमी जास्त असेल तर कट करायचं. आता जो आपला मोंढा आहे 9 इंच तो आपण कट करायचा. 9 इंचावर बरोबर आपण असं पकडायचं आणि 9 इंचावर आपण हे एक कट द्यायचा आणि छाती मोजून पाहायची. एकदम सोपी पद्धत, जास्त तामझाम नाही आणि वेळ पण जात नाही. तर या पद्धतीने तुम्ही खूप सोप्या पद्धतीने फिटिंग करायची शिका, परफेक्ट येऊन जाते. आणि थोडाही मागं पुढं असेल म्हणजे फ्रंट मागची बॅक तरी व्यवस्थित कट करून घ्यायचं, म्हणजे पाठीमागून जो फुगा किंवा चोळ येतो तो येत नाही, घोळ येतो तो येत नाही, परफेक्ट करून घ्यायचा. आता आपण जोडणार आहोत बाही. आता आपण ह्या बाहीला थोडंसं डिझाईन करणार आहोत. हे आपण अर्धा अर्धा इंचावर आपण ह्या प्लेट्स द्यायच्या आहेत बाहीला, म्हणजे बाही खूप छान, कारण पूर्ण प्लेन ब्लाऊज आणि बाही एकदम डिझायनर बाही बनते आणि ब्लाऊजला जे आहे लुक ते खूप छान येतं. तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता बाही.
करेक्ट आपलं 0.75 इंचावर हे अंतर आहे. एक टीप मारली की आपल्याला कळून जातं की अंतर कसं घ्यायचं, अजिबात कमी जास्त होत नाही. पाहू शकता एकदम परफेक्ट असे हे अंतर येऊन जातं. 9.5 इंच आपल्याला रुंदी पाहिजे तयार. आता आपल्या दोन्ही बाही आपली तयार करून घेतलेली आहे. समोर आपल्याला त्याला प्लेन अशी पट्टी टाकलेली आहे 1 इंचाची, कारण याला बनवायला खूप वेळ लागतो. ते दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळं फक्त तुम्हाला कशा आपण प्लेट्स घेतल्यात ते दाखवलेलं आहे. आणि आता फिटिंग, फक्त तुम्हाला फिटिंगमध्ये काय करायचं आहे, मोंढा आपला परफेक्ट करून घ्यायचा आणि छाती मोजायची. जर मोंढा तुमचा कमी पडला म्हणजे छाती जर मोठी झाली, जास्त झाली, तुमच्या मापापेक्षा जर छाती जास्त झाली तर थोडासा मोंढा कापून घ्यायचा, म्हणजे छाती कमी होती. हे लक्षात ठेवायचं आहे, यामधलं गणित आहे. मोंढा थोडासा कट केला की छाती कमी होती, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि छाती जर बरोबर असेल तर थोडासा मोंढा कट करायचा, म्हणजे मोंढा वाढतो जेवढा पाहिजे. छाती बरोबर करून घेतली की मोंढा जर कमी पडला तर थोडासा मोंढा छाटायचा, म्हणजे कट करायचा, बरोबर येऊन जातं. आणि छाती जर वाढलेली असेल तर तुम्हाला मोंढा कट करावा लागतो, दोन्ही मध्ये मोंढा कट करावा लागतो. ते पण जास्त नाही, अर्धा अर्धा इंचच कट करायचा सुरुवातीला आणि पुन्हा चेक करायचं बरोबर येतं की नाही. अशी एकदम सोपी पद्धत आहे मोंढ्यावर फिटिंग. तुम्ही किती नवीन असाल तरी पण तुम्हाला समजेल, इतक्या सोप्या फिटिंगमध्ये इतकी परफेक्ट फिटिंग येते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण टिचिंग. आता हे लटकन तयार करून घेऊया. तर अतिशय छान असा हा व्हिडिओ बनलेला आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या काही समस्या असतील तर नक्की विचारा. कमेंट्स करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.
तर हे असं लटकन आपण तयार करून घेतलेलं आहे. खूप छोटे छोटे लटकन लावलेले आहेत, जास्त मोठे नाही. तर हे होतं डिझायनर ब्लाऊज. आता आपण हे सेंटर काढून घ्यायचं आहे. आपलं कंबर आहे 34 इंच, 8.5 आपण ठेवून द्यायचं आहे. आणि आपल्याला आता ही फिटिंग परफेक्ट अशी ही फिटिंग होणार आहे, कारण कमरेचं माप टाकलेलं आहे, मोंढ्याचं टाकलेलं आहे, फक्त आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा. एकदम दोनच शिलाईमध्ये आपली ही फिटिंग एकदम परफेक्ट येते, अजिबात कमी जास्त होत नाही. आणि हे पहा, तुमचं कंबर, मोंढा आणि दंडघेर एकाच रेषेमध्ये आलं की तुमचं ब्लाऊज कुठंच घोळ येत नाही, चोळ येत नाही, परफेक्ट फिटिंगला येतं. तर अशी फिटिंग मोंढ्यावरून फिटिंग जर केली तर ब्लाऊजला मोंढा तुमचा कधीच फिट्ट होणार नाही, परफेक्ट येईल. छातीसुद्धा आपण व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज कुठंच अटकणार नाही. अशी ही परफेक्ट आपली ही आजची फिटिंग आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर एकदम परफेक्ट असं हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. आणि हे बाहीला आपण छान असं डिझाईन करून घेतलेलं आहे.